नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. तर आमच्याकडं थंडी भरपूर पडलेली आहे मित्रांनो, तुमच्याकडं कसं काय थंडी? तर आज मला सकाळी फोन केला होता बलठणवरून गणेश बांडे, त्यांनी फोन केला होता. तर मी त्यांच्या हेलग्यांचे व्हिडिओ काढायचे आणि मी बैला सोडल्यात, बैलांकडे गेलो आणि चालू आहे त्यांच्याकडे आता. बरं पाहू कसं काय आहे त्यांचं हेलगं, लहान आहेत का मोठालं, पाहू काय किंमत सांगतात ते पूर्ण विचारून घेऊ त्यांना. तर आता इथं जवळच आहेत, मी चाललो आहे, बैल चरत आहेत पुढच्या बाजूला आहेत इथं जवळच. त्यांना आवाज देऊ बरं. फोन केला होता तर म्हणा आहे इथंच वरच्या साईडला. एकदम कडक ऊन पडला मित्रांनो आज आमच्याकडं. शेतीची कामं उरकल्यात, भातही उरकल्यात. तर हे असं वातावरण आहे आमच्याकडं. तर चालू आहे आता. बरं पाहतो कुठे येते. हा आहे तिथं जवळच. पूर्ण व्हिडिओ काढून घेऊ. जर कोणाला घ्यायचा असेल तर त्यांचा नंबर पण त्यांना विचारू, काय नंबर सांगतात, किती किंमत सांगतात, सगळं विचारून घेऊ. राम राम. मग
राम राम.
मग केलं घ्या का?
हा एलगी पाहिजे होती म्हणून तुम्हाला फोन केलता.
असं आहे का?
हा.
या कधी आणल्यात?
तरी बरेच दिवस झालं, दहा पंधरा पंधरा दिवस होऊन गेलं.
या मित्रांनो त्यांची ह्या हेलगी पाहून घेऊ बरं कसं काय आहेत. बरं चालून दाखवा. हे मागून पुढून पाहून घेऊ सगळे. फार बाथरूम काढल्यात.
हा मग आता बाजाराचा दिवस आला ना.
ह्या शेपटीला सफेद केस आहेत, चांगला गोंडे. आता त्या साईडच्या हेलग्याचा पाहून घेऊ. हो घाबरतात काय?
हो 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 मग काय लय बी येत्यात.
हां ह्या हेलगेच्या आहेत सफेद केस आहेत, गोंडा चांगले. तर बरं चालून दाखवा बरं कसं काय येतं आपण पाहून घेऊ. हे पाहिजे मित्रांनो, हे असे आहेत काही खोडी खाडी सगळ्या पाहून घ्यायच्या. हां आता ह्या साईडनं पण दाखवून घेतो. थांबा तिथंच. हो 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 घाबरतात काय नवीन माणसाला?
हम्म.
बापा हा हेलगा टोन का ह्या बाजूनं असं आहे. आणि आता त्या साईडनं पण पाहून घेऊ आपण.
हा असं आहे पूर्ण गावरानीत. हे पहा, पूर्ण झूम करून दाखवतो. हा पहा, असं आहे. शेंगांमध्ये एकदम चांगले. आता त्या साईडचा दाखवून पाहू आपण. हा पहा, त्या साईडचा पण चांगले. हा पहा, आता पूर्ण येडा मारून घेऊ म्हणजे सगळे समजतील खाडीखोडी काही. हो, हा लय घाबरतोय. पहा मित्रांनो, हा असं आहे. हाय प्युअर जातवान आहे, म्हणजे गावठी जातवान. त्या साईडनं पाहू, तो सारखा फिरायला राहिले. घेतली पाहून मित्रांनो हे टोनगी. तर यांची काय कशी जाते ते?
आता तर
आदत्यात आदत्यात ह्या पारडाच्यात म्हणजे मला वाटलं मोठा येत का काय हिलगे.
नाही नाही, आता जारी काढून आला फिरवल्या.
हां असं आहे का? हां, पण चांगले आहेत. आणि यांचा काही आकडा काही सांगितला काय?
बेचाळीस.
किती हजार?
बेचाळीस हजार.
बेचाळीस हजार सांगितले तर ह्या टोनगेंचं. तर मित्रांनो किंमत ह्या टोनगेंची त्यांनी बेचाळीस हजार सांगितले. तर मग बेचाळीस सांगितली तर त्याच्यातलं काही
काही कमी जास्त करून आले गिरायक.
त्यांचं म्हणणं आहे समोर समोर गिराईक आले हो <clears throat> कमी करू. जर कोणाचं कोणाला घ्यायचं असेल तर त्याने यायचं, त्यांचा फोन नंबर पण विचारू. आणि हे टोनगं नाही का मित्रांनो बलठण या ठिकाणी येत, बलठणला येत. आणि तुमच्या वाडीचं नाव बांडेवाडी आहे त्यांच्या वाडीचं नाव, सुतारदऱ्यामध्ये बांडेवाडी.
बांडेवाडी.
तर तिथे आहेत. आणि त्यांचा पत्ता मुक्काम पोस्ट बलठण, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. आणि तुमचा मोबाईल नंबर?
चौऱ्याण्णव बावीस झिरो सात सदुसष्ट एकोणावीस.
हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. आणि पुन्हा डबल विचारून घेऊ.
चौऱ्याण्णव बावीस झिरो सात सदुसष्ट एकोणावीस.
हा हा <clears throat> number आहे त्यांचा. या नंबरवर मित्रांनो अवश्य संपर्क साधायचा. आणि कोणाला जर घ्यायचा असेल तर यायचं डायरेक्ट. ते घरीच राहतात, रानामध्ये सकाळ संध्याकाळ सोडतात चरायला. आणि पुन्हा पाहून घेऊ. काय आता कडवणाला शिकवल्यात काय?
हां, काढवा ना दोन आता ते.
ते कडवणाला चालू आहेत म्हणजे मित्रांनो. तर मग पावसाळ्यापर्यंत पाणी पडेसपर्यंत कसे हळूहळू दोन माणसाचा चिखल करतील या ठोणगी, अशी ठोणगी त्या.
हां.
चला मित्रांनो, मग व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. थांबवायचंच मित्रांनो, धन्यवाद.